चला तर मग मुलांना आपण हार्मोनियम वाजवायला शिकवायची आहे. तर आजचा पहिला धडा आहे सारेगम पधनी सा. सगळी मुलं आपली हार्मोनियम वाजवणार आहेत. चला सुरुवात करूया. वाजवा. थांबायचं नाही. Very good. सा सा नी. Very good. चला व्हेरी गुड. चला पुढं कोण वाजवत? सा कुठे? Very good. चला रे सा रे ग म प ध नि सा सा नि द प म ग रे सा. Very good. कोण वाजव? Very good. चला वा, व्हेरी गुड. पुन्हा एकदा. सा नि द प म ग रे सा. सा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, हो का, हे वाजवताना प्रत्येक स्वर कळला पाहिजे. नुसतं असं टुचकी मारल्यासारखं नाही वाजवायचं. सा रे ग म, अरे ते पूर्ण व्यक्त होऊ दे ना स्वर तो. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा. मी नुसतं म्हणलं सा, चालेल का? सा नी सा रे न नी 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 सा.
नी
पुन्हा सा सा नी द प म ग ग ग ग रे रे सा.
वाजव.
एवढं घाबरेल तर ब्लास्ट होणार आहे का त्याचा जास्त वेळ वाजवला तर? पुन्हा जोरात वाजव. सा फुटला का? नाही फुटला. मग कोण वाजवणार ते? सा रे सा रे सा रे सा रे. वाजवा तसं दन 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 दन. सा सा. बोट कुठलं सांगितलंय? वरची बोट वरच्या साला. सा रे ग म प ध
सा रे ग ग म प म प द प द नि ध नि सा.
ग नी ग नी ग नी.
सा रे ध नि ध ध प म प म ग म ग रे ग रे सा.
सा रे ग ग ग ग ग ग ग ग आणि नी ग नी ग नी ग नी ग ग ग ग. खाली सा रे ग सा रे ग ग ग ग ग ग नी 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 नी. डोक्यात पक्क ठेवायचं. नी आणि ग आपल्याला खाली वाजवायचा आहे. चला फास्ट. ग म प ध नी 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 सा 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 सा. झालं, संपलं, संपली पेटी, संपली. त्याच्या पुढं.
त्याला असं वाजवायचं आणि A to Z. 1 2 3 4 5.
वाजव, चल. हा. सा नी ध प म ग रे. स्वरा आपली पहिल्यांदाच वाजवती. हा, बघूया तिला जमते का किंवा शिकवूयात आपण तिला. स्टार्ट. ओके.